काही काळापूर्वी आम्ही आळंदीला वास्तव्य करत होतो. आळंदीला वास्तव्य करत असताना आमची परिस्थिती तुमच्या पुढे मांडतो. आमची म्हणण्यापेक्षा जे जे आळंदीला ज्यांनी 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 वास्तव्य केलंय त्यांची व्यथा तुमच्या जर समोर मांडली तर तुम्ही म्हणताल खरंच या एवढ्या गावामध्ये मधुकरी मागायचो, धोत्र घालायचो, एवढी कॅन्ड असायची, तेवढी कॅन भरून भाजी, कधी भाजी कमी यायची कधी जास्त यायची, भाकरी मात्र टोपलं भरून अशी झोळी असायची, त्यामध्ये भाकरी आम्ही घेऊन यायचो. भाकरी घेऊन आल्यानंतर 10 दिवसाला 4 दिवसाला आमच्या एका दोघा दोघांच्या पाळ्या यायच्या, आम्ही त्या मधुकरीला जायचो, मधुकरी घेऊन यायचो. 40 पोरं होते दादा, 40 पोरं होते मधुकरीला. आमच्या वाटामध्ये 40 पोरांमध्ये 2-2 भाकरी वाटायला यायच्या आणि वाटीभर कालवण वाटायला यायचं. बाबा वाटीभर कालवण वाटायला यायचं. सकाळी आम्ही कसं बसं त्या एक भाकर त्या वाटीभर कालवणात खायची, पण संध्याकाळी मात्र भाजीत राहत नसं. तर आम्ही काय करत असेल तुम्हाला तुमच्या डोळ्याला धारा येतील मायबाप. हे जीवन आम्ही जगलेलो आहोत, हे जीवन आम्ही अनुभवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आज जे उभा आहे का हे त्याचं प्रतीक आहे मायबाप. आम्ही ते जीवन अनुभवलंय. सकाळी ती वाटीभर कालवणामध्ये आम्ही ती एक भाकर खावी आणि संध्याकाळी एक भाकर तशीच लावून ठेवायची आणि ती कशासोबत खायची तर आमचा प्रवीण पुडा आहे की नाही, प्रवीण मसाला पुडा, तो आमचा फार फेवरेट आळंदीमध्ये असताना. तो प्रवीण पुडा घ्यायचा, तो प्रवीण पुडा घ्यायचा, संध्याकाळी ती भाकर चुरायची, त्यात पाणी टाकायचं, त्यात थोडंसं मीठ टाकायचं, तो प्रवीण पुडा त्यात टाकायचा आणि संध्याकाळी त्याचा काला करून खायचा. ही आमची अवस्था आम्ही त्या काळात भोगलेली नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगेल, त्या गावात ज्यावेळेस सुतूक पडेल ना मग मात्र पाहायची मजा. ज्यावेळेस त्या गावात सुतूक पडाव मग ह्या भाकरी यायच्या तर डायरेक्ट निम्म्याच भाकरी यायच्या. हा, मग आम्ही त्या भाकरी वाळू घालायचो छतावरती. हा, छतावरती वाळू घालायचे, ते तुकडे 6-6 महिन्याचे, 2-2 महिन्याचे तुकडे वाळू घालायचे. आणि ज्यावेळेस असा प्रसंग येईल, ज्यावेळेस त्या गावाला सुतूक पडलं, मग आम्ही त्या भाकरी धुवून धावून काढायच्या, त्याला भिजू घालायचे, त्याचे कुटके करायचे आणि ते कुटके तेही तेला मिठात नाही बाबा, तुम्ही ते जीवन अनुभवलं असेल, तेही तेला मिठात नाही, त्याला भिजू घालायचं पाण्यामध्ये, त्याच्यात मीठ टाकायचं आणि फक्त भुरका टाकायचा आणि ते खायचं. हे जीवन आम्ही त्या ठिकाणी भोगलंय, ते जीवन भोगलंय. राजा हो, मी सांगत यासाठी होतो, हे जीवन आम्ही तिथं भोगलं. हे सगळं भोगत असताना सुद्धा आम्ही आमच्या निश्चयाचा निर्धार कमी होऊन दिला नाही. आम्ही शिकत राहिलो, शिकत राहिलो. त्या शिकण्याचा परिणाम, निश्चयाचा परिणाम आज खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र ओळखतोय. नुसता महाराष्ट्र नाही, ज्याची सायकल घ्यायची ऐपत नाही तो माणूस आज 4 चाकी गाडीमध्ये फिरतो, ज्याची तुमच्यासमोर उभा राहायची लायकी नाही, तुम्हाला बोलायची लायकी नाही, तो आज तुम्हाला सगळ्याला ज्ञान देतोय. याच्या पलीकडे काय पाहिजे माझे? आणि म्हणून निर्धार करा, निश्चय करा, आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहा, कधीच तुम्हाला काही कमी पडणार नाही. माझ्या तुकोबाराची शिकवण आहे मायबाप. हा, मी सांगत हे होतो, हात पसरी जिने धिग त्याचे. तुकोबाराय म्हणतात, देवा खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये आम्हाला मागण्याची आशाच नाहीये, आम्ही मागणार नाही देवा तुला काही. हा, पण तरी सुद्धा माझा भगवान परमात्मा व्याकुळ होतो. का व्याकुळ होतो? देव म्हणले तुकोबाराय, खऱ्या अर्थानं देवा तुकोबाराय काहीतरी मागावं तुम्ही.
मागण्यासी आस पाहे मुका, मागण्याची आस पाजे मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे.
चिंतिल्या रोकडे तुका
मनोरथ
चिंतिल्या रोकडे
मनोरथ
मागण्याची आस पाजे मुखाकडे, मागण्याची आस पाजे मुखाकडे.
हरी चिंतिला रोकडे मनोरथ, चिंतिला रोकडे मनोरथ, मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे. रे रे.
तरी सुद्धा माझे तुकोबाराय मागत नाही बरं का, तरी सुद्धा माझे तुकोबाराय मागत नाही. भगवान परमात्मा म्हणताय तुकोबाराय काहीतरी मागा हो देवा, काहीतरी मागा हो. लक्षात, तुकोबाराय मागत नाहीयेत. का मागत नाहीत? माझा भगवान परमात्मा देवाला म्हणतो, माझा भगवान परमात्मा तुकोबारायला म्हणताय, तुकोबा अरे तुझ्या भजनाच्या ऋणामध्ये मी एवढा दबाय लागलोय, एवढं वझ झालंय देवा. तुकोबाराय तुम्ही काहीतरी मागा, एक काम करा, तुम्ही तुमच्या संसारासाठी तरी काहीतरी मागा. माझे तुकोबाराय म्हणतात देवा अरे संसारासाठी मागायला होतो, ज्या संसारात खऱ्या अर्थानं जो संसार नश्वर आहे, जो नाश पावणार आहे, हा त्याच्यामध्ये दुःखच दुःख आहे, संसार हा दुःखामध्ये भरलेला आहे, दुःखात भरपटलेला आहे. संसार दुःखामुळे चहूकडे इंगळ, रात्रंदिवस काय विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. इतकंच नाही, इथून पुढे जाऊन सांगू का तुम्हाला, याच्या पुढे जाऊन सांगतो, या संसारामध्ये फक्त तीळभर सुखे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, एवढं अनेक प्रकारचं दुःख या संसारामध्ये आहे. मग मला त्या ठिकाणी या संसाराच्या अभिलाषामध्ये का पाठवतोस? मला खऱ्या अर्थानं हे संसारही नको. का नको? अरे आम्ही तर लाथाळलेला संसार आहे, लाथाळलेला संसार केला षड उर्मीचा मार. आपली वेळ संपत आलेली आहे, फक्त 15 मिनिटं राहिलेत आणि मला भरपूर रान घ्यायचं आहे. माझे तुकोबाराय म्हणतात अरे आम्ही जाळवणी संसार बैसलो अंगणी देवा, अरे त्या संसारावरती आम्ही पाय दिलाय, हा या संसाराचे आम्हाला अभिलाषा दाखवू नको, आम्हाला हा संसार नको देवा, आम्हाला याच्यातलं काहीच नको. तरी सुद्धा भगवान परमात्मा म्हणतायत तुकोबाराय काहीतरी मागा, काहीतरी मागा. अहो तुमची पत्नी अन्न अन्न करता मी तुकोबाराय, काहीतरी मागा, अहो काहीतरी धन तरी मागा. माझे तुकोबाराय म्हणतात देवा अरे द्रव्याची या मागे कळी काळाचा लाग, आणि म्हणून या संघ खोटा त्याचा, अरे या धनापायी चांगले चांगले गेले राजा हो.
अरे या धनापायी माणसं माणसाला नीट बोलणार, या धनापायी भाऊ भावाला नीट बोलना, या धनापायी बायको नवऱ्याला नीट बोलत नाहीये, या धनापायी त्या ठिकाणी मुलगा वडिलाला नीट बोलत नाही, या धनापायी अहो सोयरे धारे एकमेकाला चांगलं बोलत नाही. काय प्रत्येक जण पैशाच्या मागे.